नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक संदीप दोगदन आपलं परत एकदा S J Commerce and Info या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण यापूर्वी हेनरी फेयॉल यांच्या व्यवस्थापन सिद्धांत आपण पाहिला होता. पहिल्या टॉपिकला आपण सुरुवात केली होती. त्याच्यानंतर काही कारणास्तव नंतर बॅच झाले नाही, परंतु आता परत एकदा आपण हेनरी फेयॉल यांचा व्यवस्थापन सिद्धांत पाहिल्याच्या नंतर आजच्या तासामध्ये आपल्याला फ्रेडरिक विन्स्लो टेलर यांच्या शास्त्रीय व्यवस्थापनाचा सिद्धांत आपल्याला आज पाहायचा आहे. आता या ठिकाणी जसं आपण पाहिलं हेनरी फेयॉलच्या व्यवस्थापन तत्वामध्ये की आधुनिक व्यवस्थापनाचा जनक हेनरी फेयॉल यांना म्हटलं जायचं, ते आपण पाहिलं होतं. तसं शास्त्रीय व्यवस्थापनाचा जनक कोणाला म्हटलं जायचं ते आता आपल्या ठिकाणी पाहायचे. तर तत्पूर्वी ते पाहण्या अगोदर हे शास्त्रीय व्यवस्थापनाचे जनक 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 जे फ्रेडरिक विन्स्लो टेलर जे होत आहेत ते यांचा अगोदर परिचय आपण थोडक्यात या ठिकाणी पाहणार होतो. आता फ्रेडरिक विन्स्लो टेलर यांचा कालखंड साधारणतः आपल्याला अठराशे छप्पन ते एकोणीसशे पंधरा हा या ठिकाणी दिलेला आहे. आणि टेलर नाव विन्स्लो टेलर हे जे आहेत ते अमेरिकन व्यक्ती होते. आणि त्यांच्याबद्दल जर आपण इथे बोलायचं झालं तर त्यांच्या त्यांनी सुरुवातीला मिडवे स्टील्स वर्क येथे फिलाडेल्फिया मध्ये पत्रक यंत्रकार म्हणून आपल्या कामाला सुरुवात केली होती. परंतु ती स्वतः मेहनत जास्त होती, जास्त करून परिश्रम ते जास्त करायचे. त्यामुळे त्यांनी वैज्ञानिक आकडेवारी आधारित निरीक्षणे व प्रयोग सादर केले. त्या त्यांच्या प्रयोगाच्या माध्यमातून त्यांनी व्यवस्थापनामध्ये जास्त बदल दृष्टिकोन बदलण्याचा प्रयत्न ठिकाणी करण्या केलेला आहे. म्हणून त्यांना या ठिकाणी शास्त्रीय व्यवस्थापनाचा जनक या नावानं आपल्या ठिकाणी संबोधलं जातं. तर शास्त्रीय व्यवस्थापन म्हणजे काय ते थोडक्यात आपण जर पाहायला गेलं यामध्ये निर्णय घेणे आणि त्याचबरोबर जे काही आपल्याला स समस्या येत असतात कुठले व्यवस्थापन करत असताना त्या समस्याचे निराकरण कसं करता येईल. जसं की आपण हेनरी फेयॉलच्या व्यवस्थापनाच्या तत्वामध्ये पाहिलं होतं की त्यांनी काय सांगितलं की आपल्या तत्वामध्ये जे कामाची विभागणी असेल किंवा जे काही चौदा तत्व सांगितलेले आहेत त्याच्या व्यतिरिक्त आणखीनही आपण कसा विचार करायला पाहिजे हे फ्रेडरिक विन्स्लो टेलर यांनी आपल्या त्यांच्या शास्त्रीय व्यवस्थापनाच्या सिद्धांतामधून एक सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपल्याला केलेला आहे. त्यामुळे जास्त वेळ न लावता आपण आता त्यांचे शास्त्रीय व्यवस्थापनाचे ते काय ते त्याची सुरुवातीला अगोदर व्याख्या पाहणार होतो. वैज्ञानिक व्यवस्थापनामध्ये व्यवस्थापनाला व्यक्ती व्यक्ती व्यक्तीने नक्की काय करावे हे माहीत असणे आणि त्याच व्यक्ती सर्वोत्कृष्ट व कमी कमी खर्चात काय करू शकतात किंवा कोणते कार्य पूर्ण करू शकतात हे सांगण्याचा प्रयत्न हे शास्त्रीय व्यवस्थापनाच्या व्याख्येच्या माध्यमातून विन्स्लो टेलर यांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग हे पाहत असताना आपल्याला शास्त्रीय व्यवस्थापन काय आहे हे जास्त जाणून घेण्यासाठी आपल्याला त्यांची तत्व या ठिकाणी पाहणं गरजेचे आहे. तर आता ते तत्व पाहत असताना त्यांच्या ठिकाणी आपल्याला त्यांनी पहिलं तत्व या ठिकाणी आपल्याला ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते म्हणजे की विज्ञान आहे, मूलभूत नियम नाही. म्हणजे काय सांगितलं की त्यांनी की त्यांच्या त्याच्यामध्ये संघटनात्मक कार्यक्षमता वाढण्यासाठी रूल ऑफ थंब ही पद्धत न वापरता कामाचे वैज्ञानिक विश्लेषणाद्वारे विकसित केलेल्या पद्धतीचा वापर केला पाहिजे. आता म्हणजे कुठलंही काम करत असताना सर्वसाधारणपणे जे काही आपण निर्णय घ्यायचा असतो तो निर्णय वैयक्तिक आकलनावर आधारित असायला पाहिजे असं टेलर यांनी आपल्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे लहान कामासाठी आपल्याला एखादं छोटंसं काम जरी करायचं असेल तर त्यासाठी आपण वैज्ञानिक पद्धतीचा आग्रह धरावा असं विन्स्लो टेलर यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजेच व्यवस्थापनाचे हे तत्व प्रत्येक कामाचे वैज्ञानिक विश्लेषण करून ते काम करण्यासाठी सर्वोत्कृष्ट पद्धत कोणती आहे ही पद्धत शोधणे, या कामासाठी लागणारे मानक, आवश्यक वेळ व आवश्यक उत्पादन व्यवस्थापकाने निश्चित करावे. त्यामुळे वेळ आणि मानवी ऊर्जा वाचवण्यास मदत. म्हणजे काय होतं की आपण पाहतो एखादं काम करत असताना त्याचं जर नियोजन आपण अगोदरच जर केलं तर आपल्याला त्या कामाचा नंतर लोड येत नाही. त्यामुळे कुठलं काम कोणत्या वेळी करायला पाहिजे हे शास्त्रीय व्यवस्थापनाच्या सिद्धांताच्या माध्यमातून टेलर यांनी आपल्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये त्यांनी शेवटी आपल्याला काय सांगितलेलं आहे की म्हणण्यानुसार त्यांच्या म्हणण्यानुसार बॉक्समध्ये लोखंडी सीड्स चढविण्यासारख्या उत्पादनाशी संबंधित साध्या कामाचे वैज्ञानिक पद्धतीने नियोजन करता येऊ शकते. जसं पाहतो आता आपण सध्या पाहिलं, विज्ञानाने एवढी प्रगती केलेली आहे की त्याच्या माध्यमातून आपल्याला एखाद्या गोष्टी, समजा उदाहरणार्थ एखाद्या घरावरती जवळपास नवव्या दहाव्या आता खूप मोठ्या शहरामध्ये आपण पाहत होतो, खूप मोठ्या मोठ्या बिल्डिंग येतं. पण पूर्वीच्या काळी त्या वरच्या बिल्डिंगवरती जर बांधकाम चालू असेल तर तिथं काही सिमेंटला असेल, गज असेल, जे काही बांधकाम असेल लागणार साहित्य ते कसं न्यायचं हा प्रयत्न पूर्वीच्या काळी लोकांना बरेच मेहनत करावी लागायची किंवा तशा बिल्डिंग शक्यतो नसायच्या. परंतु आताच्या काळामध्ये विज्ञानानं अशी प्रगती केलेली की कशाच्या आधारे आपल्या वर नेता येईल याचा विचार या ठिकाणी करण्याचा प्रयत्न सांगण्याचा प्रयत्न विन्स्लो टेलर यांनी या ठिकाणी केलेला आहे.
त्यानंतर त्यांनी दुसरं तत्व आपल्या ठिकाणी सांगितले म्हणजे समरसता आहे, विवाद नाही. समरसता आहे म्हणजे या तत्वानुसार कर्मचारी आणि व्यवस्थापन यांच्यामध्ये सामंजस्य असायला पाहिजे. तर आपण पाहतो तो कुठेही काम करत असताना कर्मचारी असतील, कामगार असेल, यांच्यामध्ये आपाप सम सामंजस्य आणि समन्वय या ठिकाणी असायला पाहिजे. त्यामुळे काय होतं, तिथलं वातावरण जे आहे, जे अपेक्षित आपल्याला जे काही ध्येय साध्य करायचे ते साध्य करत असताना कुणाचाही आपला अडथळा येणार नाही आणि त्या अडथळ्यामुळं अडथळा जर नाही आला तर आपलं कुठलंही काम आपण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी करू शकतो. हे विन्स्लो टेलर यांनी आपल्या दुसऱ्या तत्वाच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. थोडक्यात काय आहे की आपण स्वतः पाहतो, कुठं जरी आपण एक आपापसामध्ये जर वादविवाद जर असतील तर ते कार्य करत असताना बरेच अडचणी येतात. पण तेच कार्य आपण जर सर्वांच्या सहमतीने केलं, सर्वांच्या ठिकाणी सहमती जर आली तर त्याच्या आपल्याला कुठल्या प्रकार अडथळा येत नाही. त्यानंतर आपल्याला पुढचं तत्व या ठिकाणी सांगितले म्हणजे मानसिक क्रांती. आता मानसिक क्रांती ही देखील संकल्पना टेलर यांनी का मांडलेली आहे, कारण एकमेकाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपण व्यवसायामध्ये पाहतो की कर्मचारी, व्यवस्थापक या दोघांनाही संघटनेतील त्यांच्या समान अस्तित्वाची जाणीव असली पाहिजे. संघटनेचे ध्येय प्राप्त करण्यासाठी दोघांनी पूर्ण सहकार्याने काम केले पाहिजे. त्यामुळे उत्पादन क्षेत्रामध्ये नफा या ठिकाणी वाढण्यास नक्कीच मदत होते. कारण आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो की कर्मचारी असेल, कामगार असेल, मालक असेल, यांच्यामध्ये जे काही भेदभाव असतो की मी मोठा आहे, मी छोटं काम का करावं, ही जे आपल्या मनातली जी इच्छा असते यामुळे आपल्याला जे काही कार्य करायचे ते कार्य करता येत नाही. त्यामुळे जर आपल्याला चांगल्या पद्धतीने आपला व्यवसाय पूर्ण करायचा असेल, चांगल्या पद्धतीने आपला नफा मिळवायचा असेल तर त्या ठिकाणी मानसिक क्रांती घडून येणं गरजेचं आहे. म्हणजे त्या ठिकाणी लोकांचा एक आपापसामध्ये जे काही सहकार्याची भावना या ठिकाणी असायला पाहिजे, तो या ठिकाणी असणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढचं तत्व तुम्हाला सांगितलं आहे की सहकार्य आहे, व्यक्तिगत स्वार्थ नाही. म्हणजे हे तत्व कार्यबल म्हणजेच कर्मचारी व्यवस्थापन परस्पर सहकार्याला महत्त्व देते. सहकार्यामध्ये विश्वासाची भावना, संघभावना या ठिकाणी असणं गरजेचं आहे. निर्णय घेत असताना व्यवस्था व्यावसायिकाला काय करावं लागतं की त्या कर्मचारी असतील, कामगार असतील, यांच्या सर्वांना विचार घेऊनच ते निर्णय काही घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांनी संपावर जाणे, व्यवस्थाप व्यवस्थापनाकडे अवाजवी मागण्या करणे इत्यादी गोष्टी टाळायला हव्यात. तर या गोष्टी कधी शक्य होतील, ज्यावेळेस क मालक आणि कर्मचारी सह आणि व्यवस्थापक या सर्वांमध्ये आपापसामध्ये एकात्मतेची भावना ज्यावेळेस निर्माण होईल त्यावेळेस आपोआपच प्रत्येक वेळेस आपण मागणी करणं चुकीचं आहे असे त्या ठिकाणी कामगाराला वाटू शकतं. त्यामुळे त्यांना त्यांचा मोबदला जर योग्य तो वेळी आणि योग्य तो जर मिळत असेल, म्हणजे त्या ठिकाणी व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करायचं असेल तर हे मालकाने देखील हा विचार करायला पाहिजे की जे काही कामगार आहेत तर त्यांना त्यांच्या कामाचं वेतन त्यांना वेळच्या वेळी आणि त्यांना जेवढं अपेक्षित आहे तेवढं ठिकाणी मिळणं गरजेचं आहे. त्यामुळे ते करत असताना त्याच्यामध्ये कुठलाही वैयक्तिक स्वार्थ असता कामा नये. म्हणजे आपण या ठिकाणी सहकार्याची भावना आपल्यामध्ये निर्माण करणं गरजेचं आहे. आणि जर आपण एक सहकार्याची भावना निर्माण जर केली तर त्या ठिकाणी पुढचा मुद्दा म्हणजेच काय होणार आपल्याला ठिकाणी जबाबदारीचे आपल्याला विभाजन करता येतं. आता जबाबदारीचे विभाजन करणं म्हणजे काय, की प्रत्येक कर्मचारी, मालक, कामगार प्रत्येकाला आपापली जबाबदारी या ठिकाणी जर सुरुवातीलाच विभागणी जर दिली तर प्रत्येकजण काय करेल की आपली जबाबदारी नेमकी कुठपर्यंत आहे याचा विचार ठिकाणी करायला पाहिजे. म्हणजेच ठिकाणी कामाच्या ठिकाणी काम आपण कामावरती लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. आपल्या वरिष्ठांनी दिलेल्या सूचनानुसार कर्मचारी आपापले काम पार पडत असतात. व्यवस्थापकांनी कर्मचाऱ्यांना सतत मदत, प्रोत्साहन व मार्गदर्शनही केले पाहिजे. म्हणजे आता जे काही कामगार असतात कधी त्यांच्याकडून छोट्या मोठ्या चुका जर होत असतील तर त्यांना त्या अगोदर त्याची पूर्वकल्पना देणे आणि त्या चुका त्यांना कशा जास्त होऊ नयेत म्हणजे त्यामध्ये सुधारणा करता कशा करता येतील याचा विचार करण्यासाठी त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून देणं आणि त्यांना त्यांची जबाबदारी कोणती आहे याचे अगोदर ठिकाणी विभाजन करायला पाहिजे. आपण पाहतो बऱ्याच वेळेस कसं असतं की कुठेतरी हा मुद्दा आपल्याला पाहायला मिळतो. ज्यावेळेस एखादं कुटुंब असतं त्या कुटुंबामध्ये कसं असते प्रत्येकाला आपापली जबाबदारी सोपवून दिली तर ते कुटुंब जास्त दिवस या ठिकाणी एकत्र चालतं. तर त्याच पद्धतीमध्ये जे आपापली जबाबदारी जी आहे ती प्रत्येकाला या ठिकाणी वेगवेगळी विभागून या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचं तुम्हाला ठिकाणी तत्व हे सांगितलं की अधिक कार्यक्षमता व समृद्धीने मालक आणि कर्मचाऱ्यांचा विकास. आता कोणत्याही संघटनेची उत्कृष्ट कामगिरी फार मोठ्या प्रमाणात त्या संस्थेतील कर्मचारी कर्मचाऱ्यांच्या कौशल्यावर आणि क्षमतावर अवलंबून असते. म्हणूनच गरजेनुसार कर्मचाऱ्यांसाठी प्रशिक्षण व विकास कार्यक्रम राबविणे अत्यावश्यक असते. आता कसं असतं की कर्मचाऱ्यांना काही नवीन कर्मचाऱ्यांची भरती वगैरे केली असेल तर त्यांना त्यांचं प्रशिक्षण या ठिकाणी देणं गरजेचं आहे. त्यासाठी त्यांना वेळोवेळी आपल्या व्यवसायामध्ये काही जर बदल या ठिकाणी जर होत असतील तर त्याचा कार्यक्रम सविस्तर आपल्या आपल्या व्यवसायामध्ये आपण व्हायला पाहिजे. म्हणजेच आपण दर महिन्याला जे काही सभा मिटिंग वगैरे घेत होतो तर तेही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पाडायला पाहिजे, म्हणजे घ्यायला घेणं आवश्यक आहे. जेणेकरून व्यवसायामध्ये काही जर बदल झाला असेल त्याची पूर्ण माहिती आपल्या व्यवसायातील कर्मचारी आणि कामगार यांना घेण्याच्या ठिकाणी मदत या ठिकाणी होऊ शकते.
तर ही आपल्याला सहा तत्वे या ठिकाणी सांगितली आहेत. यानंतर आपल्याला पुढे सांगितलं की शास्त्रीय व्यवस्थापनाची तत्वे तत्वे पाहिल्याच्या नंतर आपल्याला त्याची तंत्रे या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे. कारण मुद्दाच आपल्याला असं दिलेलं आहे की शास्त्रीय व्यवस्थापनाची तंत्रे, तर आतापर्यंत आपण जे पाहिलं की हे तत्वे, आता आपल्याला पाहायचं ते तंत्रे. या दोन्ही बाबी विन्स्लो टेलर यांनी आपल्याकडे हे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यातलं पहिलं तत्व आहे, तंत्र आहे ते म्हणजे कार्य अभ्यास. म्हणजेच उपलब्ध कर्मचाऱ्यांना काम नेमून देण्याआधी व्यवस्थापकाकडून त्या कामाचा योग्य तो अभ्यास आपण अगोदर स्वतः केला पाहिजे. कारण कार्य अभ्यासामध्ये विविध क्रिया व कार्य यांचा संघटित, पद्धतशीर आणि टीकात्मक मूल्यांकनाच्या मोजमापाचा समावेश होतो. आता कसं असतं की जे काही कर्मचारी आहे, कामगार आहेत, यांना आपलं काही काम सांगायचे, त्या कामाची माहिती आपल्याला अगोदर इथे असायला पाहिजे. कारण जर ती माहिती आपल्याला असेल तर आपण का कर्मचारी कामगाराला चांगल्या पद्धतीने सांगू शकतो. कारण ती माहिती चुकता कामा नये, कारण एकदा माहिती चुकली तर त्याचे आपल्याला भविष्यामध्ये चांगले बरेचसे वाईट परिणाम या ठिकाणी पाहायला भेटू शकतात. त्यामुळे कार्य अभ्यास करत असताना त्यामध्ये वेळेचा अभ्यास, गती अभ्यास म्हणजे गती कशी असायला पाहिजे, त्याचबरोबर पद्धत अभ्यास आणि तत्व अभ्यास म्हणजे देखील कर्मचाऱ्यांना काम सांगत असताना ते किती प्रमाणात सांगायला पाहिजे याचाही विचार या ठिकाणी करायला पाहिजे. हे करत असताना त्यामध्ये काही तंत्राचा आपल्याला विचार करावा लागतो. त्यातलं पहिलं तंत्र या ठिकाणी आपल्याला सांगितलं ते म्हणजे वेळेचा अभ्यास. आता वेळेचा अभ्यास कसा आहे की कर्मचारी आपल्याला माहिती आहे की कर्मचाऱ्याचे वय, त्याचे काम करण्याची पद्धती, त्याचा काम करण्याचा वेग, या पूर्ण बाबीचा विचार आपल्या ठिकाणी करणं अपेक्षित आहे. म्हणजेच कोणत्या कर्मचाऱ्यांना कोणतं काम करण्यासाठी किती वेळ लागू शकतो, त्या वेळेनुसार आपण त्याचं योग्य ते मार्गदर्शन यातून करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला पुढे सांगितलं ते म्हणजे पद्धत अभ्यास. आता पद्धत अभ्यासामध्ये काय सांगितलेलं आहे की तुम्हाला चांगली गुणवत्ता टिकवायची असेल तर आज आपल्याला माहिती आहे मार्केटमध्ये आपल्याला टिकायचं असेल, चांगला व्यवसाय करायचा असेल तर आपण त्या ठिकाणी ग्राहकाला चांगली गुणवत्ता देणं गरजेचं आहे. आणि ही चांगली गुणवत्ता कशी द्यायची आपल्याला, की आपला खर्च आपल्याला मर्यादित ठेवायचा आणि खर्च मर्यादित ठेवूनही चांगल्या पद्धतीने आपलं व्यवस्थापन कसं करता येईल याचा विचार आपल्याला या अभ्यास पद्धतीच्या माध्यमातून सांगता येईल. त्या म्हणजेच वेळ व कच्च्या मालाचा अपव्यय कमी करण्यासाठी तसेच पूर्वनिर्धारित उद्दिष्टानुसार सर्व संसाधनांची उपयुक्तता वाढण्यासाठी या तंत्राची मदत होते. म्हणजे आपल्याला काय करायचे की कोणत्या पद्धतीचा वापर करायचा आणि त्या पद्धतीचा वापर करत असताना ती पद्धत कमी खर्चिक आणि त्याच्यामध्ये जास्त गुणवत्ता आपल्या ठिकाणी आपल्या व्यवसायासाठी मिळायला पाहिजे याचा विचार आपल्या ठिकाणी याच्या माध्यमातून पाहायला मिळू शकतो.
त्यानंतर तुम्हाला पुढचं या ठिकाणी सांगितलेलं आहे तंत्रामधलं पुढचं तंत्र आहे ते म्हणजे हालचाल अभ्यास. आता हालचाल अभ्यास म्हणजे यामध्ये काय सांगितलं की आवश्यक गतीचा अभ्यास म्हणजेच विशिष्ट कार्य पूर्ण करताना कर्मचाऱ्यांना तसेच यंत्राच्या होणाऱ्या हालचालीचा अभ्यास अतिशय महत्त्वाचा आहे. कारण कसं असतं की व्यवसायामध्ये कोणतं यंत्र किती वेळ चालतं, त्याची कॅपॅसिटी काय असते किंवा त्याच्या माध्यमातून आपल्याला काम कसं करता येईल त्याच्या त्या आणि ते त्या यंत्रावरती काम करत असताना कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता नेमकी कशी वाढायला पाहिजे याचाही उपयोग आपल्याला ह्या तंत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजेच कार्याचा प्रवाह सहज व विना अडथळा ठेवण्यासाठी त्या कार्यातील घटक काढून टाकणे आणि त्याचा योग्य क्रम क्रम बदलणे गरजेचं आहे का ही माहिती होण्यासाठी या तंत्राचा उपयोग होतो. आता इथे या ठिकाणी मग हालचाल अभ्यास यातच आपल्याला काय सांगतं की कोणतं यंत्र किती वेळ चालतं. आता बरेच वेळेस आपण पाहतो की काही यंत्रणा त्या ठिकाणी आपल्याला एक्सपायरी डेट असते, मग ते ते नंतर ते रिन्यू करायचं किती बदलायचं का तेच वापरायचं, याचाही विचार आपल्याला या हालचाल अभ्यासाच्या माध्यमातून आपल्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. त्यानंतर आहे आपला थकवा अभ्यास. थकवा अभ्यास म्हणजे काय की साधारणपणे कामाची पुरेशी क्षमतेशिवाय चार तास नेमून दिलेले काम पूर्ण करण्याचा ताण, कामकाजाची अवजड अवजड साधने आणि कामाच्या ठिकाणी खराब परिस्थिती या सर्वांचा परिणाम शारीरिक व मानसिक म्हणजेच थकव्यावर आपल्याला पाहायला मिळू शकतो. म्हणजे काय की काम करत असताना काम किती वेळ करायचं आहे, कामाचं वेळ किती असायला पाहिजे, हे सर्व बाबी, कारण जास्त वेळ काम जर केलं त्याचा मानसिक तणाव कामावरती या ठिकाणी होऊ शकतो, त्या काम करणाऱ्या कामगारावरती होऊ शकतो. म्हणजे त्याचे परिणाम हे कर्मचाऱ्याच्या आरोग्यावरती होता कामा नयेत याचाही विचार या ठिकाणी या थकवा अभ्यासाच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न आपल्या ठिकाणी विन्स्लो टेलर यांनी आपल्या ठिकाणी सांगितलेला आहे. तर अशा रीतीनं कर्मचाऱ्यांना जर टिकून ठेवायचं असेल तर त्यांचा थकवा कमी कसा केला पाहिजे. उदाहरणार्थ ते कर्मचारी जर कंटिन्यू आठ तास काम करत असेल तर त्यांना चार तासच्या नंतर त्याच्यामध्ये एक इंटरव्हल असायला पाहिजे, अशी सुविधा या ठिकाणी करण्यात यावी असं या ठिकाणी विन्स्लो टेलर यांच्या ठिकाणी त्यांनी भर दिलेला आपल्या पाहायला मिळू शकतो. त्याच्यानंतर त्यांनी पुढे आपल्या ठिकाणी सांगितले ते म्हणजे साधने व उपकरणांचे मानकीकरण. आता साधने व उपकरणांचे मानकीकरण म्हणजे काय की आपल्या कामाच्या ठिकाणी जे काही साधन सामग्री आहे त्या साधन सामग्रीचं आपण योग्य ते वापर आपल्या कामासाठी कसं करायला पाहिजे, त्याचबरोबर कामाच्या ठिकाणचे जे वापर जे वातावरण आहे ते कामासाठी कसं प्रोत्साहित असायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून ते जे काम करणारे कर्मचारी जे आहेत यांच्यामध्ये कुठल्या प्रकारचा थकवा त्यांना येणार नाही आणि त्यांना काम करण्यामध्ये उत्साह वाढेल किंवा त्यांची कामाची गुणवत्ता देखील कशा पद्धतीने वाढू शकते, हे सर्व आपल्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न विन्स्लो टेलर यांनी आपल्या तंत्राच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. त्यानंतर त्यांनी पुढचं तंत्र आपल्या ठिकाणी ते म्हणजे वैयक्तिक कार्यरचना. आता वैयक्तिक कार्यरचना यामध्ये त्यांनी काय सांगितलं आहे की दिवसभरातील उचित काम निश्चित करण्यावर जोर दिला आहे. कामगारांना त्यांच्या क्षमतेपेक्षा कमी दर्जाचे काम करण्यापासून रोखण्यासाठी वैज्ञानिक पद्धतीने कार्याची रचना करणे महत्त्वाचे. आता कसं असतं की कर्मचाऱ्यांना जेवढी काम ते दिवसभरात करू शकतात तेवढंच त्यांना ठिकाणी टार्गेट द्यायला पाहिजे. कामापेक्षा जास्त टार्गेट जर दिलं काय होतं, वस्तूची गुणवत्ता या ठिकाणी ढासळते आणि ती गुणवत्ता जर ढासळली तर आपलं काही काम केलं तर कामाचं नक्कीच त्या ठिकाणी नुकसान होऊ शकतं. म्हणून या ठिकाणी याचा विचार करायला पाहिजे असं विन्स्लो टेलर यांनी सांगितलं की कामाला करणारे जे कर्मचारी आहेत त्यांना त्यांच्या क्षमतेपेक्षा जास्त प्रमाणामध्ये काम सांगण्यात येऊ नये असंही त्यांनी आपल्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर पुढे सांगितलं की आपल्याला वैयक्तिक वैज्ञानिक निवड आणि प्रशिक्षण. आता वैज्ञानिक निवड प्रक्रियेचा वापर करून व्यवस्थापन योग्य कामासाठी योग्य व्यक्तीची निवड करू शकते. आता उदाहरणार्थ आपल्याला माहिती आहे, आपण मागच्या वर्षीच याच्यामध्ये पाहिले की आर्थिक आणि आर्थिक सेवेमध्ये की तुमच्या आर्थिक सेवा, उदाहरणार्थ डॉक्टर होणं म्हणजे तसे आपल्याला डॉक्टर शिक्षण घ्यावं लागणार आहे. एखाद्या बँकेमध्ये काम करायचं किंवा हिशोब एखाद्या कंपनीचे आपल्याला तपासायचे त्यास आपल्याला कॉमर्सचे शिक्षण या ठिकाणी घ्यावं लागणार आहे. म्हणजे ज्या ज्या क्षेत्रामध्ये ज्या ज्या व्यक्तीची निवड करायची त्याच्याशी संबंधित व्यक्तीची निवड करून त्याला त्याचं प्रशिक्षण देणं गरजेचं आहे असं या ठिकाणी विन्स्लो टेलर यांनी आपल्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. त्याच्यानंतर पुढं आपल्या ठिकाणी सांगितले आहे ते म्हणजे कार्यात्मक संस्था. आता या कार्यात्मक संस्थेमध्ये आपल्याला पुढं काय सांगितलेलं आहे की ते म्हणजे आता ही आज आपण बरंच या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यानंतरचे पुढचे जे मुद्दे आहेत ते राहिलेले मुद्दे आपण उद्याच्या म्हणजे नंतरच्या तासामध्ये ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे पुढची अधिक माहिती आपल्या ठिकाणी घेण्यासाठी सर्वांनी S J commerce and info या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक नक्कीच करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला चॅनल कसं वाटलं त्यासाठी लाईक देखील करणं गरजेचं आहे. धन्यवाद.